जय शिवराय, जय खानदेश सर्वासले. आज आम्ही चालनोत शहापूरले, पण आज लोकल वाटेनी जाणं शे बरं का. आज रिक्षा पकडीन चालनोत आते. उनूत आम्ही शहापूरले, आते आमले जाणं आहे हरतालिकानी साडी लेवाले दुकानमा. उनूत आम्ही आठे दुकानमा, वरला मजलावर चालनोत आते साड्या देखाले, पण आज रोशनी पाटीलले भलती थंडी वाज राहिनी. रोशनी पाटील भलती आज स्वेटर घालीसन फिर राहिनी आता तता. आठे उनू आई बहीण म्हणे माले, का हो रोशनी पाटील, तू इथला चाळीसगावतून आठे साडी लेवाल टपकनी म्हणे. म्हणतं बहीण आते काय करस, आते आता राहावाल उनू तर मग आताच लिसू ना साड्या. हाय तर भलतं मजानं दुकान दिख रायना माले. मायव भलत्या भारी भारी साड्या शेत बरं का आठे. पैठणी बिठणी मायव एक नंबर शे. तुमले येनमधून कोणती साडी चांगली वाट राहिनी मला सांगा बरं कमेंटमा लवकर. हाई साडी देखी मी आठे, मग माल भलती आवडनी. मग त्या भाऊले म्हणतं हाई साईडले राहू दे भो. साडी तर आधी तुम्ही वैकीच लिहिणी अशी, कारण ना 100 पैकी 99 बाईसकडे हाई साडी शे बरं का. त्यांमधून एक मी रोशनी पाटील लेवावनी तिले अजिबात. आठे आई आणि मी पुरा कन्फ्यूज हुई गोत कोणती साडी लेवानी असं. मग फायनली आमले एक साडी आवडनी. मग आईला म्हणतं येईल बाजूला ठेवा. हा दादा हिंदी बोल रायना आणि मी त्याला आठे मराठी बोलायला लई राहिनो. मराठी येते तुम्हाला? थोडा थोडा आता है तो मराठी बोला.
बोलता है ना.
हां, माझ्याशी मराठी बोला. अहिराणी येते का?
अहिराणी बनाने कुछ नहीं आता.
नाही, नाही आता है. अहिराणीत बोला, अहिराणीत. तुला मी त्या दादाला सांगदी ना, हिंदी अजिबात बोला नाही, सगळ्याच संगे मराठी बोला ना, तुमले अहिराणी येस नाही तर. आणि आटी मी थोडीशी शायनिंग मार राहिनू. फायनली आमच्या सासू सुनण्या साड्या लेवाई गयात. आता आई आठी बिल दी रायनात. आई आते चला म्हणतं पुढलं दुकानमा जाऊत आपण. मग आईसाठी मी मस्त दरवाजा उघडा. चला आई पुढे. थोडंसं पुढे उनूत तर आठे माले म्हणा दैवत दिखी ग्यात श्री छत्रपती शिवाजी महाराज. तर मी त्यासनं दर्शन लेवाशिवाय राहत नाही.
आला माझा वाघ रे, कसं मी फेडू तुझं उपकार माझ्या राजा रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे.
महाराजना दर्शन लिना मी थोडसा पुढे उनूत आठे. जिवंत आहे का? जिवंत आहे? चावेल ते, ते चावेल. हा? चावत नाही का? आमना घर कटलरीन दुकान शे, मग थोडंसं सामान लेवाल उनूत आम्ही आठे. ली रायनात आठे सामान. माल म्हणे आई ओरिजिनल सोनं शे बरं का रोशनी पाटील. म्हणतं मजा नाही. माले कॉंग्रॅच्युलेशन बोली रायनात. मग आता तुम्ही बी बोला, कारण आपला इंस्टाग्रामले 19,000 फॉलोअर कंप्लीट हुई गयात बरं का. कॉंग्रॅच्युलेशन रोशनी पाटील. आईनी अजून बी आठे मजानी शॉपिंग चालू शे. देखा कितला भारी पोत निवडी राहिनी आई आठे. हुई गई शॉपिंग. आई आते बिल पे कर रायनात. मग मी लगेच डायलॉग मारा म्हणी पैसावाली ताई. मग आई लगेच हसायला लाग्यात. इथलं मोठं गसोडं लिहिणं कटलरीना सामान न. आई काही दुकानमधून निघाना नाव नाही लिही रायनात, कारण आईना काही ना काही सामान राहीच रायना. इथलं गसोडं लिहिली ना तरी बी आई मी लेस लेस म्हणतं बिन लिहा तुम्ही. लेवाई घ्या सामान. आते चालनो, इथला पाऊस चालू आहे. अहो पाऊस काही आमना पिछा सोडस नाही पण. बटनोत आम्ही रिक्षामा. चला चालनोत आते आम्ही घर. भलता सामान लिना बरं का आई तुम्ही. चला आते भुर्र चालनू. चला उनूत आम्ही फायनली घर. पप्पा म्हणे आला भो तू? म्हटलं हो पप्पा, आलो मी साडी घेऊन. पप्पाले साडी दाखाडी, पप्पाला साडी भलती आवडनी. मग भो तुला आवडली का म्हणे, म्हटलं हो पप्पा. पप्पा माले सुनबाई म्हणतच नाही, पप्पानी माले अंडेर मानेल शे. मग सगळं असले मी मस्त कडक चहा ठी. मग आता आपल्या इंस्टाग्रामले 19,000 फॉलोअर कंप्लीट हुई गयात आपली इन्स्टा फॅमिली ना. मग म्हणतं रोशनी पाटील काहीतरी गोड बनावा ते. मग मस्त गुलाबजामुन बनावत मी सगळं असले. आज ना व्हिडिओ कसा वाटना मग तुमले माल कमेंटमा सांगा. भेटूत पुढला व्हिडिओमा.